तुमच्या प्रयत्नाला यश आलंय आणि तुमच्यामुळे अ, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महायुतीच्या उमेदवार निवडून आला, काय सांगा?
माझ्यामुळे नाही तर संपूर्ण महायुतीचे उमेदवार सर्वजण मोठ्या फरकाने निवडून आले आणि एक आम्ही दाखवून दिलं या कृषी बाजार समितीमध्ये की महायुतीचं सरकार हे भक्कम आहे, हे लोकांचे काम करणार आहे, शेतकऱ्यांसाठी काम करणार हा सरकार आहे. त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवून Maharashtra राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, या कृषी स समितीवर प्रचंड मोठा ज्यांचा आशीर्वादाचा हात आहे ते किसन कथोरे साहेब असतील, यांच्यामुळे इथे प्रचंड बहुमताने हा शीट प्रचंड मताने निवडून आलं आहे. खरं तर मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. उमेदवार मागे.